आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, दक्षिण सोलापूरच्या वतीनं आज आम्ही इथं निर्देशन व्यक्त करत आहोत. काळा फिती लावून आणि तोंडाला काळा पट्टी लावून आम्ही या सरकारच्या विरोधात निर्देशन करत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की या बदलापूरमध्ये जे घटना झालेली आहे ते बलात्कारी नराधमाला भर चौकात फाशी द्या अशी आमची मागणी आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कोणी असलं कृत्य धाडस करणार नाही. असलं कृत्य करण्यास या महाराष्ट्रामध्ये रोज आज महाराष्ट्रामध्ये बलात्कार होत आहेत, मुलींवर बलात्कार होत आहे, अत्याचार होत आहेत, काही ठिकाणी महिलांवर लाठीचार्ज होत आहे. अशा वेळी महिलांच्या सुरक्षणाचा प्रश्न निर्माण होत आहे. अशा वेळी आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस राजीनामा द्यायला पाहिजे आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या घटनेच्या माध्यमातून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि राष्ट्रपती राजवट लागायला पाहिजे, अशा माध्यमातून आमची मागणी आहे. येणाऱ्या काळामध्ये जर असंच जर कृत्य होत असेल त्याच्यावर मोठं आंदोलन उभा करू. सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धव उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चक्का जाम आंदोलन करू आणि सरकारच्या विरोधात निर्देशन व्यक्त करू या येणाऱ्या काळामध्ये.
Indian Times News.